नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी पालक सांबरची. साऊथ इंडियन डिश आहे. त्यासाठी एक पालकची जुडी निवडून बारीक कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण पालक सांबरसाठी कोणते साहित्य घेणार आहे ते सांगते. हरभरे आपलं मसूरची डाळ एक वाटी, छोटी एक वाटी भरून मी डाळ घेतली. अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. चिंचेचा कोळ, लाल मिर्च पावडर, सांबर मसाला, 2 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. जिरा पावडर आणि हल्दी पावडर. आता हे सर्व साहित्य आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी एक कुकर घेतला आहे. प्रथम आपण पालक टाकतोय त्याच्यामध्ये. हरभऱ्याची डाळ टाकते. तुम्हाला जर भिजवून शिजवायची असेल ना तसं पण करू शकता. मी डायरेक्ट टाकलेली आहे. आणि मसूरची डाळ ते सुद्धा टाकतोय आपण. कांदा टाकतोय, बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटो सुद्धा टाकतोय आपण. आणि अर्धा चमचा, दोन्ही पण अर्धे चमचे घेतलेले आहे, जिरा पावडर आणि हल्दी पावडर अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2 बारीक कापून. लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे आणि सांबर मसाला मात्र मी 1 चमचा घेतलेला आहे. चिंच भिजू घातली होती मी, त्याचा कोळ तो सुद्धा टाकूया आपण, चिंचेचा कोळ. आणि बऱ्यापैकी पाणी ओतून एक 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेऊया त्याच्या. हे बघा, झालेलं आहे 3 ते 4 शिट्ट्या. आता रवीच्या सहाय्याने व्यवस्थित गोठून घेऊया. मस्त शिजलेले आहे आपली भाजी. आता आपण तडका देणार आहोत आपल्या भाजीला. त्यासाठी लसूण घेतलेला आहे टेचून, काश्मीर लाल मिर्च पावडर, हल्दी पावडर, जिरा, कढीपत्ता, मोहरी आणि मीठ.
ह्याचा तडका तयार करायचा आहे. तर कुकरमधलं जी भाजी होती ती मी कढईमध्ये ट्रान्सफर केलेली आहे. मला कुकरमध्ये घोटायला व्यवस्थित जमलं नसतं, त्यामुळे मी कढईमध्ये घेतली आणि मंद गॅसवर मी शिजत ठेवलेली आहे. व्यवस्थित घोटून घेते रवीच्या साहाय्याने. आता हे शिजत ठेवू तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करते. तेल पण छान तापलेलं आहे. 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकली, जिरं टाकलेले आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेले आहेत ते पण टाकते. कढीपत्ता तर किती छान असा तडतडला आहे कढीपत्ता पण. 1 चमचा काश्मीर लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा हल्दी पावडर टाकलेला आहे. आता हा तडका आपण आपल्या भाजी ओतून एका हातामध्ये झाकण घ्यायचं. तडका दिला की पटकन झाकायचं. 1 मिनिटासाठी झाकण ठेवतं. 1 मिनिट झालेला आहे. आपल्या पालक सांबरला पण खूप छान अशी उकळी आलेली आहे बघा, आणि वास तर एवढा सुंदर सुटलेला आहे. मीठ टाकतोय आपण, मीठ राहिलं होतं चवीप्रमाणे. तयार झाली आपली पालक सांबरची रेसिपी. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आणि इंद्रायणी तांदळाचा भात आणि पालक सांबर दुपारच्या जेवणाचा बेत एवढा सुंदर आहे हा, खरंच पोटभरीचं जेवण आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.